तर सकाळी साडेसहा टायमिंग झालेला आहे आता आणि मी पुढे प्रस्थान करत आहे. मागचे मंडळी अजून आमच्या ग्रुपचं आवरलेलं नव्हतं, त्यामुळे ते ते थोडं लेट येणार आहेत, सात वाजता निघतील. मी पुढे निघालो आहे आता एकटाच. नर्मदे हर दे हर. तर पुढे आल्यानंतर बघा असं क्षेत्र बघायला भेटलं, कारण मोबाईलची चार्जिंग उडली होती. कारण काय आश्रमवरती कसं परिक्रमावासी जर जास्त झाले तर तिथं चार्जिंगचा प्रॉब्लेम येतो आणि पॉवर बँकचा बॅकअप संपलेला असल्यावर अजूनही जे प्रॉब्लेम येतात. आता मग थोड्या वेळापूर्वी मोबाईल चार्जिंग केला आहे, आता पॉवर बँक करू संध्याकाळी आश्रमवरतीच, नाही तर गृहस्थ सेवा घेऊ आज संध्याकाळी. चाललो आहे आता पुढे. आता पुन्हा जंगल लागणार आहे, टप्प्याटप्प्याने जंगल लागतं थोडं थोडं. नर्मदे हर. परिक्रमावासी चाललेत पुढे, मी त्यांच्या मागे चालतोय. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. तर बघा पर्वतरांगा आहे तिकडे आणि सगळं ओसाड रान आहे. आम्ही चाललो आता पुढे, तीन चार जण चालतायत, मागं दोन तीन जण चालतायत. ओसाड रान आहे. नर्मदे हर. कारण का कसं आहे, मायाच्या तटाने गेलो नाही, कारण रस्ते पण काही पण नवीन पराक्रमी वासियांना रस्ते पण माहीत व्हायला पाहिजे ना. जे गाडीने चालतात, जे गाडीने करतात त्यांच्यासाठी खास मी इकडनं आलो आहे. तर मी असा रस्ता निवडला आहे. तर हा रस्ता जो आहे तो गडरसराईपासून निघतो, तर तो डायरेक्ट नरसिंहपूरलाच निघतो. मधी मोठमोठे पाच ते सहा गावे लागतात बघा. तर त्या गावाची नावं असे आहेत, सामनापूर, अमरपूर. आता बघूया कुठे पुढे कोणतं गाव लागतंय ते. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. तर बघा पुन्हा एकदा जंगल लागलंय. इकडनं आलोय मी, आता इकडे पुढे चाललोय. हे जंगल लागलेलं आहे बघा आता. इथे गाव पण आहे जवळ, एक टावर दिसत होतं मला मगाशी वरती टेकडावर होतं त्यावेळेस.
खतरनाक जंगल आहे, इतकं पण नाही आहे, एकदम दाट आहे. झाडी खूप आहेत जंगलात. गाड्या गाड्यांचं येणं जाणं चालू आहे. नर्मदे हर, नर्मदे हर. तर पुन्हा आज असं घनदाट जंगल परत पुन्हा पुढे लागलेलं आहे. जंगलातनं पुढे परिक्रमावासी चाललेले आहेत. नर्मदे हर. बघा, मी आता एकदम टेकडावर आलो आहे. तिकडं आदिवासींच्या वस्त्या आहेत, इकडे डोंगर आहे बघा, त्यांचे शेत आहेत. आणि असला डोंगरावरती चढावर आलेला व्ह्यूज आहे. ती छोटी सडक दिसते गाडी येताना ना, तर त्या सडकीने मी आलो आहे. इकडं असा डोंगर परिसर आहे. आणि इकडं सूर्यामुळे पुढे काही दिसत नाही इतकं. नर्मदे हर. बघा, आत्ता शिक थोडं थोडं हिरवं दिसायला लागलंय. काही आदिवासी समाज आहे इकडे, तिकडे डोंगर रांगा आहेत. आणि आपल्याला जायचं इकडे समोर, पण समोरचं थोडं काळपट दिसतंय. इकडचं व्ह्यू दाखवतो मागचा. आपण इकडनं आलो होतो आता रोडनी. आत्ताच एका महिन्याने चहा प्रसादासाठी बोलवलं होतं, चहा प्रसादी घेतला आणि पुढे निघालोय. आता आश्रमावर जाणार, आराम करणार आज लवकरच, कारण उद्याचं अंतर खूप मोठं आहे. दुपारचं भोजन प्रसादी जवळजवळ वीस ते बावीस किलोमीटरवर आहे. नर्मदे हर. कारण इकडं खूप लांब लांब आश्रम आहेत आणि मयाचं तट सोडून जवळजवळ अंतर पंधरा ते वीस किलोमीटर अंतर आहे मयापासून या रोडचं आणि तटाचं. नर्मदे हर, नर्मदे हर. बघा, आता व्ह्यू दिसतोय थोडा थोडा, कारण आता पुढे झाडाच्या याच्यात सावलीत आलोय. डोंगर रांगा आहेत मोठमोठ्या. आता सध्या डोंगर चढून आलो मी. नर्मदे हर. तर मी आजचा ब्लॉग इथेच एंड करतो. भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. नर्मदे हर.